नमस्कार, मी Nitin Mirajkar. आमच्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. म्हणजे एकंदरीतच या निकाला एक्झिट पोलबाबत ऑब्झर्वेशन व काय शक्यता आहेत ह्यासुद्धा आम्ही सांगतोय आपल्यासमोर. म्हणजे भाजपनं जो चारशे पारचा नारा दिला होता तर तीनशे पार कशाबशा होतील किंवा त्याही होणार नाहीत अशी परिस्थिती इथे दिसत आहे. म्हणजे काठावरचं बहुमत हे भाजपला मिळेल असं वाटतंय. भाजपला म्हणजे एन डी एला, म्हणजे पूर्ण भाजपला बहुमत मिळेल असं शक्यता नाही. पूर्ण भाजपला फक्त दोनशे त्रेपन्न दोनशे बावन्न त्रेपन्न जागावरच समाधान मानावं लागेल. म्हणजे भाजपच्या ऑब्झर्वेशन पाहाल तर पहिलं ऑब्झर्वेशन हेच आहे की भाजपच्या जवळपास सत्तावन्न जागा कमी झालेल्या आहेत. विरोधी इंडिया आघाडीने निकराची लढत दिली आहे. म्हणजे भाजप विरोधी लोक उघडपणे आता वोकल झालेले आहेत भाजप विरोधी. म्हणजे हे आपल्या ह्या इलेक्शनमध्ये कुठेतरी बघायला मिळत आहे. त्यानंतर दुसरा ऑब्झर्वेशन असं आहे की जर ममता बॅनर्जी स्वतंत्र लढल्या नसत्या तर कदाचित पश्चिम बंगालमध्ये व आसाममध्ये इंडिया आघाडीला चांगली सीट्स अजून मिळाल्या असत्या. तर तो एक ममता बॅनर्जी सेपरेट गेल्यामुळे एक थोडंसं नुकसान इंडिया आघाडीला इथं झालेलं आहे. त्याचबरोबर तिसरा असाही आहे की अरविंद केजरीवाल यांनी पंजाबमध्ये स्वतंत्र निवडणूक लढायचा निर्णय घेतला, तोही कुठंतरी इंडिया आघाडीला थोडंसं डॅमेज करताना दिसत आहे. त्यानंतर निवडणुकीपूर्वी म्हणजे निवडणूक लागल्यानंतर लगेच नितीश कुमार व जयंत चौधरी यांनी जी पलटी मारली, म्हणजे ते दोघे भाजपसोबत गेले, याचा फटका देखील इंडिया आघाडीला इथे दिसत आहे. म्हणजे नितीश कुमार आले असते तर कदाचित दहा बारा जागा अजून इंडिया आघाडीच्या वाढल्या असत्या. त्यानंतर जयंत चौधरी यांना दोन जागा भाजपने दिलेल्या, त्या दोन्ही जागा ते जिंकताना दिसत आहेत. तर त्यांच्यामुळे येण्याने एक चार पाच ठिकाणी तरी एक जागा अजून वाढल्या असत्या, म्हणजे दोघांनी मिळून एक पंधरा जागा अजून इंडिया आघाडीच्या वाढल्या असत्या. म्हणजे कदाचित भाजप काठावर सुद्धा सत्ता येणार नाही अशी स्थिती झाली असती. यानंतर अजून एक एक ऑब्झर्वेशन असं राहिलेलं आहे की काँग्रेस पक्षाच्या थोड्याशा आडमुठे भूमिकेमुळे, म्हणजे इंडिया आघाडीत त्यांनी सर्व ठिकाणी आपण जास्त जागा लढायच्या असं जे धोरण आखलं गेलं त्याचा कुठेतरी इंडिया आघाडीला फट फटका बसलेला आहे. म्हणजे उत्तर प्रदेशमध्ये त्यांचं केवळ तीन टक्के मतदान होतं विधानसभेला, जे की समाजवादी पार्टीचं छत्तीस टक्के मतदान होतं एकट्या समाजवादीचं, म्हणजे त्यांचं अलायन्स मिळून एकोणचाळीस टक्केच्या आसपास जात होतं. तर तिथं त्यांनी सतरा जागा लढवल्यात, तर सतरापैकी त्यांच्या फक्त तीन जागा येताना दिसत आहेत. त्यात जर त्यांनी जागा समाजवादी पार्टीला थोड्याशा जास्त दिल्या असत्या तर समाजवादी पार्टीच्या एक त्या जागा येण्याची शक्यता होती, कारण की बाकी ठिकाणी समाजवादी पार्टीच्या पंचवीस जागा येत आहे, म्हणजे त्यांनी तीसपर्यंत जरी गेले असते तर इंडिया आघाडीच्या अजून वाढल्या असत्या. तीच कंडिशन दिल्लीमध्ये होती. दिल्लीमध्ये सात जागा होत्या, तिथेही सत्तरपैकी त्रेसष्ट जागा अरविंद केजरीवाल यांच्या आम आदमी पार्टीच्या होत्या आणि सात जागा भाजपच्या होत्या, म्हणजे काँग्रेसचा तिथे एकही आमदार नव्हता, तरी त्यांनी लोकसभेला तीन जागा लढवा लागल्यात. पंजाबमध्ये देखील तसंच झालं. पंजाबमध्ये देखील ते आम आदमी पार्टी वेगळी लढली व काँग्रेस वेगळी लढली. म्हणजे कुठंतरी जागा सीट शेअरिंग हे व्यवस्थित इंडिया आघाडीचं झालं नाही. थोडंसं काँग्रेसनं त्यात आडमुठी भूमिका घेतली असं आमचं मत आहे, म्हणजे माझं वैयक्तिक मत आहे, कारण की हे थोडंसं एक्झिट पोलच्या रिझल्टमध्ये जाणवते देखील आणि हे कदाचित चार तारखेला आपल्याला दिसेल देखील, म्हणजे समजून येईल की काय थोडंसं म्हणजे मिसअंडरस्टँडिंग झालं ते. त्यानंतर काय शक्यता आहेत त्या देखील आपण बघूयात. म्हणजे या रिझल्टमुळे दोनशे एकोणनव्वद ते तीनशे पाच जागा एन डी एला मिळतील, म्हणजे काठावरचं बहुमत मिळेल. याच्यामुळे पुन्हा एकदा नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भाजप सत्तेवर येईल असं दिसतंय. दुसरी शक्यता अशी आहे की जागा कमी आल्यामुळे, म्हणजे मागच्या चार पाच वर्षात आपण बघितलं की आर एस एस जी भाजपची थिंक टँक आहे, एक संघटना आहे, ही नरेंद्र मोदी यांच्यावर नाराज आहे. त्यामुळे कदाचित जागा मागच्या वेळेपेक्षा एन डी एच्या कमी आल्यामुळे, भाजपच्या जवळपास पन्नास जागा कमी आल्यामुळे येतील असा अंदाज आहे आमचा. त्यामुळे कदाचित नरेंद्र मोदी यांच्याऐवजी दुसरा देखील पंतप्रधान पदाचा चेहरा आर एस एस प्रमोट करू शकतं. कदाचित नितीन गडकरी असतील, कारण की त्यांचे इतर इंडिया आघाडीतील पक्षांशी सुद्धा चांगले संबंध आहेत, उद्धव ठाकरेंशी चांगले संबंध आहेत, किंवा राजनाथ सिंग आहेत सिनियर लीडर, किंवा अजून कोण, म्हणजे हे सुद्धा नाव पुढं करू शकतील अशी शक्यता आहे. कारण नरेंद्र मोदी आता पंच्याहत्तरीच्या जवळ पंच्याहत्तरी पंच्याहत्तराव्या वर्षात त्यांनी पदार्पण केलं आहे. त्यामुळं एज फॅक्टर किंवा परफॉर्मन्स बेसिसवरती कदाचित वेगळा सुद्धा पंतप्रधान ते पदाचा उमेदवार देऊ शकतात. त्यानंतर तिसरी शक्यता आहे की आमच्या सर्वेनुसार भाजपला कमीत कमी दोनशे एकोणनव्वद जागा मिळतील असं दिसतंय. जर चार तारखेला रिझल्टमध्ये, ॲक्च्युअल रिझल्टमध्ये दोनशे एकोणनव्वदपेक्षा अजून पाच सहा जागा जर कमी आल्या, हे दोनशे ऐंशी ते दोनशे पंच्याऐंशीच्या दरम्यान भाजप राहिली म्हणजे एन डी ए, तर कदाचित जसं महाराष्ट्रामध्ये दोन हजार एकोणीसला महाविकास आघाडीचा फॉर्म्युला शरद पवार साहेब व उद्धव ठाकरे यांनी जो आखला होता, म्हणजे जो त्यांनी फॉर्म्युला केला की आफ्टर इलेक्शन अलायन्स केलं, पोस्ट इलेक्शन अलायन्स केलं, तर तसंही नितीश कुमार, जयंत चौधरी किंवा अजित पवार असे करू शकतात. जे नितीश कुमारच्या अकरा जागा येतील असं वाटतंय, जयंत चौधरींच्या दोन जागा आहेत, अजित पवारांची एक जागा आहे. त्यानंतर ममता बॅनर्जी एक मोठ्या यामध्ये रोल प्ले करतील असं वाटतंय. म्हणजे जर असं झालं ते तर भा एन डी एच्या अजून एक पंधरा जागा कमी होऊन त्या इंडिया आघाडीच्या वाढतील व आदर्श व इंडिया आघाडी मिळून देखील सत्ता म्हणजे प्रस्थापित करू शकतात, म्हणजे स्थापन करू शकतात, अशीही शक्यता नाकारता येत नाही. पण ती चार तारखेच्या रिझल्टवर आहे व भाजप दोनशे एकोणनव्वदच्या खाली म्हणजे दोनशे ऐंशीच्या आसपास आलं जर एन डी ए तरच ती शक्यता वाटते. आणि शेवटची म्हणजे ह्या शक्यतेनुसारच ममता बॅनर्जी व नवीन पटनाईक व जगनमोहन रेड्डी यांचाही देखील एक महत्त्वाचा भूमिका या सरकार स्थापनेत असू शकतो. म्हणजे पोस्ट इलेक्शन म्हणजे भाजपच्या जर वाटलं की आपण काठावरचं बहुमत आहे, अजून कोणतरी दोन तीन मित्र पक्ष जोडायचे आहेत असं वाटलं तर जगनमोहन रेड्डी, ममता बॅनर्जी, नवीन पटनाईक हेच त्यांच्यासाठी एक चांगले एक पार्टनर्स किंवा एक चांगले ऑप्शन्स राहू शकतात. म्हणजे असं एकंदरीत दिसतं आजच्या या एक्झिट पोल विश्लेषणानुसार की काठावरचं बहुमत भाजपला मिळताना दिसतंय, पण चार तारखेच्या रिझल्टवर अवलंबून आहे की भाजपची सत्ता येईल की नाही. म्हणजे इंडिया आघाडीच्या होप्स अजून आहेत, म्हणजे इंडिया आघाडीसुद्धा सरकार स्थापन करण्याची संधी मिळू शकते जर भाजपच्या जागा दोनशे ऐंशीपेक्षा कमी आल्या म्हणजे एन डी एच्या. त्यामुळे चार तारखेच्या रिझल्टवर काय होतं त्यावर सगळ्यांचं लक्ष नजरा लागून राहिले आहेत. सकाळी आठ वाजल्यापासून सगळेजण सगळ्या न्यूज चॅनल, टी व्ही चॅनलवरती, मतदान केंद्रावरती, मतमोजणी केंद्रावरती असणार आहेत. सर्वजण आपापल्या भागाचा, आपापल्या जिल्ह्याचा, आपापल्या राज्याचे कोण कोण खासदार येतील ह्याचीच वाट पाहत असणार आहेत. तर आजच्या भागात आपण exit poll, detail exit poll जो आम्ही स्वतः आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून आमच्या टीमने हा कंडक्ट केला होता एक्झिट पोल, पास्ट तीन इलेक्शनचे सर्वेस.